नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक दिनांक दोन डिसेंबर रोजी पार पडली. मात्र निकाल अजून गुलदस्त्यात असून एकवीस तारखेला matmojani होणार आहे. viksit akluj हे विजन समोर ठेवून bhajap व mahayuti यांनी निवडणूक लढवली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपचे अकलूज शहराध्यक्ष महादेवराव कावळे व तालुका संघटक डॉक्टर निलेश ननवरे यांच्याशी बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी संवाद साधला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्ते, बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. अकलूज नगर परिषदेची निवडणूक झाली. खऱ्या अर्थानं अकलूज ग्रामपंचायत झाल्यानंतर आणि नंतर जे रूपांतर झालं नगर परिषदेमध्ये आणि ही पहिल्यांदाच झालेली आहे. आणि आता ह्या खऱ्या निवडणुकीमध्ये एक वेगळ्या पद्धतीची ही निवडणूक झालेली आहे. bhajap व महायुतीनं हे सत्ताधारी जे mohite patil आहेत ते राष्ट्रवादी तुतारीकडून हे निवडणूक लढवत होते. इतर सुद्धा पक्ष त्याच्यामध्ये सामील होतं, परंतु खरं या bhajap महायुतीची नेमकी निवडणूक कशा पद्धतीनं झाली, कारण या अकलूजमध्ये खऱ्या अर्थानं viksit akluj हा जो bhajap व महायुतीनं फंडा आणलेला आहे त्याच्यामुळं, परंतु आता हे भवितव्य मतपेटीमध्ये बंद आहे, परंतु एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चर्चा या अकलूज व तालुक्यामध्ये सुरू आहे. तर खऱ्या अर्थानं ज्यांनी या अकलूज शहरामध्ये भाजपचं कमळ फुलवलं, रुजवलं आणि सामाजिक कार्यातून एक भाजपची ओळख निर्माण केली ते अकलूजचे शहराध्यक्ष महादेवजी कावळे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून राम लक्ष्मणासारखी जोडी असणारे हे तालुका संघटक डॉक्टर निलेश ननवरे. आपण त्यांच्याकडून नेमकी या निवडणुकीविषयी आणि खरं निकालाविषयी सुद्धा आपण त्यांच्याकडून घेऊ, कारण त्यांनी मतदारांच्यापर्यंत फेस टू फेस गेलेले आहेत आणि त्यांनी जे काही कार्य केलं आणि नेमकं रणनीती कशा पद्धतीने ठरली हे आपण जाणून घेऊया. नमस्ते डॉक्टर साहेब, तुमचं बारामती झटक्यामध्ये सर स्वागत आहे. नमस्ते शहराध्यक्ष महादेवराव कावळे. आता मला सांगा, खरं तुम्ही या अकलूज शहरामध्ये ही जी निवडणूक झाली ही निवडणूक नगर परिषदेची होती, याच्यापूर्वी ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील त्या कशा होत्या आधी सांगा.
सर्वप्रथम अकलूज शहराच्या वतीने, भारतीय जनता पक्ष अकलूज शहराच्या वतीने आणि माळशिरस तालुक्याच्या वतीने कालच केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डने बिहार सरकारचे मंत्री नितीन जी बेननी यांना काल भारतीय जनता पक्ष केंद्रीय पार्लमेंट बोर्ड कार्य अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती केल्याबद्दल माळशिरस तालुक्याच्या वतीने आणि अकलूज शहराच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आणि येणाऱ्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. त्यानंतर त्यानंतर तुम्ही आता प्रश्न विचारला की अकलूजचे ग्रामपंचायतीनंतर पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक झाली. मी अकलूज शहराच्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी संबंध अकलूजच्या जनतेला साष्टांग दंडवत घालतो की त्यांनी परिवर्तनाची लाट बघून त्यांना जे काही अकलूजच्या जनतेला एक viksit akluj पाहिजे होतं ह्याला शंभर टक्के मताच्या स्वरूपात त्यांनी आमच्या जोडीत त्यांनी मतं टाकलेली आहेत आणि येणारा निकाल त्याला ऐतिहासिक होणार आहे. आणि अकलूजच्या जनतेचं मानव तेवढं अभिन आभार, त्यांच्या त्यांची सेवा त्यांच्या सेवा करायची संधी आम्हाला भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि त्यांच्यासोबत सर्व नगरसेवक निवडून येणार आहेत, त्याबद्दल मी अकलूजच्या जनतेचं पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं आधी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
आता मला सांगा, निकाल खरं मतपेटीमध्ये, परंतु तुम्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवक येणारच असा एक ठाम विश्वास तुमच्या बोलण्यातून आला. म्हणजे नेमकं ह्या अकलूजच्या जनतेसाठी तुम्ही हे ग्रामपंचायत असताना किंवा पूर्वी काय काय केले खरं?
खरं तर मी या निवडणुकीच्या प्रक्रियेत दोन हजार चारपासून आहे. खरं तर चारपासून मी त्यानंतर चारची निवडणूक बघितली, नऊची बघितली, चौदाच्या निवडणुकीत प्रत्यक्ष सहभाग घेतला, एकोणीसच्या निवडणुकीत सहभाग घेतला आणि आता चोवीसची झालेली लोकसभा असून विधानसभा असून सगळ्यात. तर पहिल्यांदाच मला लोकांचा उत्साह दिसला, परिवर्तनाची लाट काय असते ती पहिल्यांदाच मी बघितले. खरं तर अकलूजचं न मतदान कधीही सतरा अठरा हजाराच्या वर न जाता ते आज एकदम तेवीस हजार आठशे सतरावर गेलं, म्हणजे जवळपास चोवीस हजाराच्या आसपास अकलूजच्या नगर परिषदेचं झालेलं मतदान हे सगळं सांगून जातं की इथं परिवर्तनाची गरज होते आणि त्याची लाट त्या स्वरूपात आलते आणि ते ते लाट कमळाच्या स्वरूपात आलेली होती आणि त्याचा लाट कमळाच्या स्वरूपात जरी आली असली तरी लोकांचा उत्साह होता की मतदान भाजपला करण्यासाठी. हे आम्ही गेले दोन हजार चारपासून दोन हजार पंचवीसपर्यंतच्या निवडणुकीत हे मी सगळं प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे.
म्हणजे तुमच्या म्हणण्यातून आहे की ह्यो जो वाढलेला जो मताचा टक्का आहे हा भाजपच्याच बाजूनं असेल, पण हे भाजपच्या बाजूनं का वाढला असेल, याला काय कारण?
आता बघा काय आहे, आजच्या विक आजच्या तरुण पिढीचा संबंध ही विकासाशी आहे. आणि गेले आपण दहा वर्ष झालं बघतो की देशात झालेला बदल, इन्फ्रास्ट्रक्चर, त्यानंतर मोदीजी असू द्या किंवा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, हे ह्यांच्याकडे एक नवीन आशेचा किरण म्हणून सगळे समाजातली प्रत्येक घटकातली महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या किंवा युवक असू द्या, ह्याच्या आशेनं बघतोय. आणि तोच धागा पकडून हे जे आता नगर परिषदेचं जे काही मतदान झालेलं आहे त्याला अनुषंगानं ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि आता आत्ताच्या पिढीला विकास आणि विकासच हवा आहे, कारण हे जग मोबाईलचं झालेलं आहे. जगात काय चाललंय आज आपण इथं बसून सांगू शकतो आणि आपल्या पण गावाला त्या गोष्टी घडल्या पाहिजे, अकलूज viksit akluj झालं पाहिजे, हे एक मनात कोणा आहे तर प्रत्येकाच्या मनात ती ज्योत दगदगत होते आणि त्याचे रूपांतर येणाऱ्या तुम्हाला एकवीस तारखेला दिसल. आणि अकलूजमध्ये ऐतिहासिक विजय भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गटांचे युती झालेली त्यांच्या शिवसेनेसोबत ते आम्ही गुलाल खेळू एवढं आम्हाला त्यातनं खात्री वाटते.
मला सांगा, तुम्ही ह्या अकलूज आणि पंचक्रोशीतील जनतेसाठी यापूर्वी नेमकं काय काय केलं असं?
आता माझ्यासोबत महादेवजी कावळे गेले एकोणीस वयाच्या एकोणीसाव्या वर्षापासून ते सामाजिक कामात त्यांनी वाहून घेतलेलं आहे. खरं तर ते मूळचे उद बाळासाहेब ठाकरेंचे प्रेरित शिवसैनिक आहेत आणि तेव्हापासून तुम्हाला माहीत होतं की आजची शिवसेना बदललेली आहे.
म्हणजे शिवसैनिक आहे.
पहिली शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून की गावासाठी, गावातल्या जनतेसाठी एक जरी गरीब घरातला माणूस असला तरी देण्याची दानत असलेला mahadev kavaleसारखा व्यक्ती, समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतोय असा असलेला व्यक्ती सतत कार्य स्वतः राबवून घेत होता. त्या जनतेशी नाळ जोडलेला माणूस असेल, मग कोरोना असेल, असंख्य काम आहेत. कोरोनात दोन महिने घरपोच डबा देणं असेल, कोणाचं घर गळत असेल पत्र्याचं तर लगेच तिथं पत्र्याची पानं देणं असेल, सायकल वाटप असेल, मशीन वाटप असेल. आणि आत्ताच लेटेस्ट मी त्यांच्यासोबत जोडीनं आम्ही आत्ता जे कार्य केलं की तीनशे एक्केचाळीस महिलांना विमानानं बालाजी दर्शन, हे खरं तर चौथं वर्ष होतं. खरं तर पुण्याच्या काही दिवसापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेनिमित्त जी काही बैठक झालेली त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री महोदय त्या बैठकीला उपस्थित होते आणि माळशिरस तालुक्याचा पंचायत समिती जिल्हा परिषदेचा आढावा माजी माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी मांडला आणि akluj nagar parishadचा आढावा मा मांडायची संधी मला होती आणि मी ते मांडत असताना की हे कार्य त्यांना सांगितल्यानंतर त्यांना मी म्हणलं की पक्षासाठी ह्या माणसाने की एवढे पैसे घालवलेत की तो पुण्यात टू बी एच के घर घेऊ शकला असता, आणि त्यात त्यांचा काही स्वार्थ नव्हता. तर फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यांचं भरभरून कौतुक केलं. आणि आत्ता येणाऱ्या election झाल्यानंतर जो आमचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे, काही नव नगरसेवक निवडून येणार आहे, त्यांना घेऊन वर्षा बंगल्यावर अध्यक्षांकडे निमंत्रण आलेलं आहे. तुम्ही म्हणजे हे एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आज ह्या सगळ्या गोष्टी करत असताना स्वतःचा लोभ न वापरता मी mahadev kavale म्हणून नाही करत तर भारतीय जनता पक्ष म्हणून करतो आणि ह्याचा धागा पकडत घरोघरी भारतीय जनता पक्ष पोचवायचं काम mahadev kavaleंनी केलेलं आहे आणि मी त्यांच्यासोबत आपलं खारीचा वाटा म्हणून त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. तर हे हे जे कार्य करत असताना जेवढं mahadev kavale स्वतः ते घराघरात पोचलेले आहेत तेवढीच भारतीय जनता पक्षाचं कमळ आणि भारतीय जनता पक्ष पण तेवढ्याच घरात पोचलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं लोकांना उत्सुकताच होती की पॅनल टाकला पाहिजे आणि निवडणूक लढली पाहिजे आणि आम्हाला कमळाला मतदान केलं पाहिजे. आम्ही
आता तुमच्या तोंडून कमळ, bhajap, mahadev kavale असं बऱ्याच वेळा आलं. मला एक सांगा, या akluj nagar परिषदेमध्ये साधारण पाच ते सहा हजार मुस्लिम समाज बांधव आहेत आणि ते मुस्लिम समाज बांधव बऱ्यापैकी भाजपला मत देत नाहीत असा राष्ट्रवादीकडून कांगावा केला जातो. ह्या निवडणुकीमध्ये नेमकं कशा पद्धतीनं मुस्लिम बांधवांचं मतदान झालं असेल?
खरं तर गेले साठ वर्ष झालं की हेच नॅरेटिव्ह सेट केलेलं आहे की मुस्लिम बांधव भाजपला मतदान करत नाहीत, की आता लोकसभेला जे काय चुकीचा नॅरेटिव्ह समजलेला की चारशे पार झाल्यानंतर संविधान, तर आता मुस्लिम समाजाला सुद्धा सगळं समजलेलं आहे. आणि हे जरी समजत असलं तरी जसं तीनशे एक्केचाळीस महिला बालाजीला आपण घेऊन गेलेलो, तसंच ज्यानंतर आम्ही माघारी आल्यानंतर अध्यक्षांसारख्यांच्या डोक्यात येतं की मुस्लिम महिलांसाठी पण आपण काहीतरी केलं पाहिजे. खरं तर ती पण आपलीच बहीण आहे, धर्म न जरी वेगळं असले तरी शेवटी ती आपली जशी बहीण आहे तशी ती पण एक बहीणच आहे. तर त्या बहिणींसाठी आम्ही अजमेर ट्रिपचं नियोजन करा. येणाऱ्या काळात आम्ही जवळपास दोनशेच्या आसपास महिला आम्ही घेऊन जाणार आहे. आणि हे सगळं करत असताना त्याच्या आधी वारंवार बैठका होणं आणि व्यक्तिगत आमचा कधीही धर्म आणि जात ह्या ह्या हे सामाजिक काम करत असताना ह्या कधी ह्याच्याकडे कधी आम्ही बघितलं नाही. आत्ता तीनशे एक्केचाळीस ज्या आम्ही महिला लाडक्या बहिणी आम्ही ट्रिपला घेऊन गेलेलो, त्यात काही मुस्लिम महिला पण आमच्यासोबत होत्या. तर मुळात ही जी आत्ता जी नगर परिषदेची निवडणूक झाली तर ह्यात आधीही कसली जातीवर समीकरण नव्हतं, धर्माचं समीकरण नव्हतं आणि मुस्लिम बांधवांना कधीसुद्धा मी एवढा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता होतो, मी तालुक्याचा विविध पदावर राहिलेलो आहे आणि माझी माझं भाग्य की मला पक्षानं संधी दिली. माझ्या पत्नीला मी प्रभाग चारमधून उभा केलं, तिथं बाराशे बहात्तर मतं मुस्लिम समाजाची होती, पण एकही सिंगल की कोणी असं म्हणलं नाही की तुम्ही आमच्या म्हणजे संघाचं काम करताय किंवा तसा नेरेटिव्ह सुद्धा सेट झाला नाही आणि ते करता सुद्धा आलं नाही कोणाला. आणि तिथल्या महिलांना सुद्धा तेवढं मुस्लिम भगिनी सुद्धा मला येऊन सांगत होते की भाभीला मतदान केले तुमच्या. म्हणजे हे ही जी आत्ता जी निवडणूक होती तर ही परिवर्तनाची लाट होती, प्रस्थापितांच्या विरोधातली लाट होती आणि ते प्रत्येक जाती धर्म असू द्या त्यांनी ठरवलेलं की यंदा कमळाला संधी द्यायची आणि कमळाचा नगराध्यक्ष नगरसेवक निवडून आणायची आणि अकलूजमध्ये इतिहास घडवायचा. अकलूजच्या जसं अकलूज स्थापन झालं असेल त्यावेळी पहिल्यांदा एवढा मोठा इतिहास घडणार आहे आणि ते तुम्हाला एकवीस तारखेला दिसेल.
आता खरं तुमच्या बोलण्यातून मुस्लिम समाजानं सुद्धा कमळाला मतदान केले, म्हणजे लोकसभेची विधानसभेची निवडणूक वेगळी, ही स्थानिक स्वराज्य संस्था ही एकमेकांच्या रिलेशन ह्याच्यावर निवडणूक झाली. तुमचा बी त्या मुस्लिम समाजाशी टच, इतकं सर्व असताना सुद्धा माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी दोन दिवसापूर्वी प्रसारमाध्यमांना सांगताना सांगितलं की हे भाजपला चार हजार मतं, मग त्यांनी ती कॅल्क्युलेशन you एमची मग जर डबल झाली तर आठ हजार होतील. मग हे तुम्ही कसं नेमकं त्यांचं वाक्य जे आहे ह्याच्यावर काय तुमची प्रतिक्रिया?
असं कोण म्हणलं म्हणला तुम्ही?
माझे आमदार आता सध्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर आहेत.
खरं तर आता प्रसार माध्यमाच्या प्रतिनिधींनी एक ठरवलं पाहिजे, त्यांना आमदार म्हणलं पाहिजे का आमदार चेअरमन म्हणलं पाहिजे. खरं तर त्यांना मला तर असं वाटतंय की ते आमदार जरी झाले असले तर अजून त्यांचं चेअरमन चेअरमन या पदावरून ते बाहेर झाले नाही. खरं तर एकीकडे ए एक लाख आठ हजार केलेलं मतदान असेल राम सातपुतेंना आणि एकीकडे त्यांना केलेलं एक लाख ते बावीस हजार मतदान, ते एक लाख बावीस हजार मतदान ज्यांनी केलं त्यांना असं वाटत असेल की आपलं मत वाया गेलं आहे की <laughs> म्हणजे तालुक्याचे तीन लाख सोळा हजार लोकांचे प्रतिनिधित्व करत असलेले तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत आणि गेले एक वर्ष झालं आज एक वर्ष झालं, किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे सारखं व्ही एम आणि निवडणूक ह्यातनं ते बाहेर आले नाही. एका डेअरीचा चेअरमन किंवा एका कारखान्याचा चेअरमन किंवा एका सोसायटीचा चेअरमन जसं काही पारावर बसून बालिश बोलते तसं हे आमदार असून सुद्धा ह्या गोष्टीतनं ते बाहेरच आले नाहीत अजून. मला तर वाटतं ते दोन त्यांना दो दोनदाच आठवण होत असेल आपण आमदार आहे, एक पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला काय बोलते की चार हजार मतं पडतील, पाच हजार मतं पडतील. तुमच्या विरोधात ज्यावेळेस राम सातपुते अकलूजमधून साडेआठ हजार मतं घेतो आणि त्याच्या साक्षीला मी आहे स्वतः इथं शहराध्यक्ष बसले, म्हणजे तेवढी आमचे आम्ही दोघं ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी विधानसभेला करत होतो तरी लोकांनी साडेआठ हजार मतं माजी आमदार रामभाऊ सातपुते यांना दिले. आणि एवढ्या मोठ्या परिवर्तनाची लाट असताना तुम्ही बालिश काही तर बोलणं चार हजार मतं पडते लाट, म्हणजे खरं तर त्यांनी आत्तापासूनच म्हणायचं चालू केले की ह्यांना चार हजार, बघा मी सांगत होतो चार हजार मतं पडणार आहेत आणि आता परत वाढवलेत, म्हणजे ह्यांना आत्ता ह्यांनी हार पत्करलेले आहे. आणि एकवीस तारखेच्या आधी खरं तर एकतीस डिसेंबर लांब आहे <laughs> पण तो एकवीस तारखेलाच मात्र वाटतं एकतीस डिसेंबर साजरा करतील का काय असं वाटायला लागले का, तर ते आत्तापासूनच त्या हार हारल्यानंतर काय बोलायचं म्हणून ते म्हणायला लागले की ह्यांनी मशनी सेट केल्या त्या, त्यानंतर ह्यांना एवढीच मतं पडणार, त्यामुळं ते असं म्हणणार की ज्यावेळेस आमची सत्ता येईल भारतीय जनता पक्षाची त्यावेळेस ते म्हणणार की हे शक्यच नाही. अहो तुम्हाला निवडणुकी akluj nagar parishadच्या निकालावर बोलायचा अधिकार नाही. त्याचं कारण असं की तुमचा एक सच्चा कडवट निष्ठावंत साजिद भाईसारखा माणसाला तुम्ही ए बी फॉर्म मिळवून देत नाही. म्हणजे सव्वीसपैकी एक तुम्हाला ए बी फॉर्म जर साजिद सय्यद सारख्या माणसाला मिळवू शकत नसेल तर तुमच्या त्या आमदारकीचा काय उपयोग आहे? जर एक निष्ठावंत, जसं तुम्ही घोषणा केली की आज आम्ही निवडणूक ह्या पुढे लढणार नाही, त्यांनी काही काही वर्षापूर्वी निव घोषणा केली की मी इथून पुढे निवडणूक लढणार नाही, तर त्या सच्चा कडवट कार्यकर्त्यांनी की तुमच्या दारात आंदोलन केलं की चेअरमन हे माघारी घ्या, तुम्ही लढलं पाहिजे, तुम्ही लढणारे कार्यकर्ते आहेत, आणि त्या तशा माणसाला तुम्ही एक ए बी फॉर्म मिळवून देत नाही सव्वीसपैकी, ह्याच्यावरनं तुमच्या आमदारकीचा किती उपयोग त्या कार्यकर्त्याला आहे. मी तर खरं तर हात जोडून सगळ्या तालुक्यातल्या त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगतो, त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना सांगतो, तुमची जर माननीय शरदचंद्र पवार साहेबांपाशी जर तुमची ओळख असेल तर तुम्ही एकटे जावा आणि तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीला जी काही निवडणूक लढवायची तुतारीच्या चिन्हावर, तर तुम्ही जाऊन तिथं तुमचा हक्क मागा. तुम्ही जर ह्या आमदारांच्या भरोश्यावर राहिला तर तुमचाही साजिदभाईच होईल, एवढी मी तुमच्या माध्यमातून त्यांचे जी काही त्यांचे चाहते वर्ग आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून आता गुडघ्याला बाशिंग बांधणाऱ्या जे काही नवरदेव आहेत त्यांना मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही गोविंद बागेत जावा आणि तुम्ही त्या गोष्टी मागा, नाहीतर मग तुमचाही साजिदभाई होईल आणि त्यांना अपक्ष लढायला लागेल आणि ऐन टायमाला परत पाठिंबा द्यायला लागेल. तर ज्या माणसा ज्या माणसाने तुमचं बॅनर अकलूजमध्ये लावलं, ज्या माणसानं तुमच्यासाठी बऱ्याच गोष्टी सहन केल्या, अशा माणसाला तुम्ही एक ए बी फॉर्म मिळवून देत नाही, मग तुमच्या आमदारकीचा अख्ख्या तालुक्यात तर काय उपयोग होणार ह्या ठिकाणी. म्हणून मी म्हणलं ना त्यांना की तुम्ही ए बी फॉर्म कार्यकर्त्याला मिळवून देत नाही आणि तुम्ही निकालावर बोलायचा तुम्हाला अधिकार नाही.
तुम्ही आता खरंच अतिशय चांगलं असं विश्लेषण केलं की येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जिल्हा परिषद, पंचायत समितीला सुद्धा आमदार उत्तमराव जानकर यांच्यावर भरोश्यावर राहिलेल्यांना तिकीट मिळणार नाही अशा पद्धतीनं तुम्ही केलं. मला आता एक सांगा, माजी आमदार राम सातपुते यांची डिफेंडर गाडी, त्या गाडीचा बी अनेक चर्चा झाल्या ह्याच्यात, आणि त्या गाडीचा नंबर आहे बारा एकवीस आणि योगायोगानं न्यायालयाच्या निर्णयानं निवडणूक आयोगाचा निकाल जे आहे हा एकवीस बाराला आहे. ह्याचं काय लॉजिक वगैरे आहे का खरं?
<laughs> काय आता काय हे सगळं ऐतिहासिक घडायसाठीच ही नीतीचं काय तर खेळ असेल ह्या ठिकाणी मी असं म्हणतो. खरं तर एकवीस भाऊंच्या गाडीचा जरी बारा एकवीस नंबर असेल आणि येणारा आपला मतमोजणी सुद्धा एकवीस बाराला असेल, खरं तर मला असं वाटतंय की आयुष्यभर सगळ्यांच्या लक्षात राहावं <laughs> म्हणून कदाचित नीतीचा असा खेळ असेल की ही तारीख ते योगायोग म्हणायचा ते ते तारीख आहे. पण मी तुम्हाला आत्ता सांगतो, भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष तर चांगला बावीसशे तेवीसशे मतानं येईलच, परंतु नगरसेवक सुद्धा एकवीसच्या आसपास, बारा ते एकवीसच्या आसपास निवडून येतील ही तुम्हाला मी एवढी खात्री देतो. का तर आता ते तुम्ही आता ते आता सोशल मीडियाचं लॉजिक काय असेल किंवा त्याचा एक योगायोग म्हणायला लागेल, पण ही डिफेंडर गाडी प्रत्येकाच्या स्वप्नात येईल, आठवणीत येईल, एवढं मात्र निश्चित सांगतो.
बरं, आता मला सांगा, हे विकसित अकलूजचं जे काही स्वप्न आहे हे तुम्ही जे आहे आता मग तुम्हाला नेमका हे समजा मतदारांनी मतपेटीमध्ये ते समजा एकवीस तारखेला निकाल जर समजा तुम्ही म्हणताय तसं जर लागला तर तुम्ही नेमकं काय का असं विकासाचं व्हिजन काय आहे खरं तुमचं आणि कशा पद्धतीनं करणार?
खरं तर ह्या गोष्टी आत्ता आम्ही आत्तापासूनच त्या गोष्टीवर आमचं प्लॅनिंग चालू केली. खरं तर भाऊंची शेवटची सांगता सभा तुम्ही त्या सभेला सुद्धा उपस्थित होता की एक ब्ल्यू प्रिंट अकलूजच्या संदर्भातली असते आणि माळशिरस तालुक्याचे दमदार माजी आमदार रामभाऊ असतील किंवा पाणीदार खासदार रणजितसिंह निंबाळकर असतील किंवा पहिल्यांदाच एवढा सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री कसा असावा ज्यांनी द दाखवून दिलंय असं जयकुमार गोरे साहेब असतील, त्यांनी त्या सभेत सुद्धा सांगितलं की ह्या ह्या तीन मंडळींनी अकलूज एक दत्तक घेतल्यासारखं येणाऱ्या काळात ते नगरपालिका सुद्धा आमची दत्त दत्तक घेतील आणि तिघाच्या माध्यमातून जी काही आणि सगळ्यात महत्त्वाचं अकलूजवर असलेलं देवाभाऊंचं प्रेम, ह्यासाठी जी काही अकलूजचं viksit akluj आहे त्याची ब्ल्यू प्रिंट तयार आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बदललेल्या झालेल्या दिसतील. मग केंद्रात मोदी साहेबांचं सरकार आहे, देवेंद्र भाऊंचं राज्यात सरकार आहे, सोलापूर जिल्ह्यात खरं तर काय आहे, एक आपल्या सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्री आपले वाढपी ओळखीचा लागतो, एक म मराठीत म्हण आहे, तर ते खरं हे सगळे वरूनपासून खालीपर्यंत वाढपी ओळखी ओळखीचे आहेत. आणि मी तर खरं तर मध्य प्रदेशचा सुद्धा काही भागाचा प्रभारी राहिलेलो आहे. मी मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणूक आणण्यात माझा पण थोडाफार का होईना मला पक्षाने संधी दिली, मी आता खारीचा वाटा देत आहे. माझे आमचे जेवढे काही संबंध आहेत ह्या ह्याच्या ह्याच्या सगळ्या अनुषंगाने मला नाही वाटत की येणाऱ्या काळात की अकलूजला विकासाचा निधी कधी कमी पडेल आणि त्या हिशोबानं त्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळात आम्ही ते viksit akluj काय आहे ते येणाऱ्या काळातच आम्ही ते दाखवून देऊ तुम्हाला.
आपण पाहिलं अतिशय विस्तीर्ण असं विश्लेषण डॉक्टर निलेश ननवरे यांनी केलं आणि बऱ्याच प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी सांगितले खरं उत्तमराव जानकर हे यांना एकवीस डिसेंबरलाच एकतीस डिसेंबर साजरा करावा लागेल, कारण प्रस्थापित जे आहेत हे प्रस्थापितांचे जे काय होणारं जे दुःख आहे ते पचवण्याकरता त्यांना कुठेतरी हे एकतीस डिसेंबर आणि योगायोगानं एकवीस डिसेंबर ही मोठी रात्र आहे, त्याच्यामुळं जर ही पराभवाला हे डॉक्टर निलेश ननवरे म्हणतात तसं जर प्रस्थापितांचा पराभव झाला तर ही मोठी रात्र जी आहे ही रात्र कुठं घालवायची, तर ही त्यांनी सुद्धा सांगितलंय की खरं एकतीस डिसेंबर साजरा करा. mahadev kavale यांनी काय केलं, ह्या डिफेंडर बारा एकवीसचा लॉजिक काय आहे, साधारण किती लोक येतील, कशा पद्धतीनं या अकलूजचा viksit akluj करायचं स्वप्न आहे, देवाभाऊनी नेमकं काय ठरवलेलं आहे, जयाभाऊनी काय ठरवलेलं आहे, रणजित नाईक निंबाळकरांनी काय ठरवलं आहे, माजी आमदार राम सातपुते यांनी काय ठरवलं, हे अतिशय त्यांनी विस्तृतपणानं मांडलेलं आहे. निश्चितपणे हे जे काय तुम्ही आत्ता जे आपण बोलला ते समाज माध्यम म्हणून आम्ही baramati zatka YouTube चॅनलच्या माध्यमातून समाज माध्यमांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपण आला आणि ज्या काय आपल्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल baramati zatka परिवार यांच्याकडून तुमचं डॉक्टर निलेश ननवरे आणि महादेवराव कावळे यांचा आभार. धन्यवाद.
धन्यवाद.